नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग सांगणार आहे. त्याचे नाव आहे स्वामिनिष्ठ शिवा काशिद. स्वराज्याची घोडदौड सुरू होती. नुकताच स्वराज्याचा मोठा शत्रू आदिलशहाचा क्रूर सरदार अफजल खानाला महाराजांनी प्रतापगडावर पाडला होता व आदिलशहाच्या सैन्यांची दाणादाण उडवली होती. अखंड हिंदुस्थानातील स्वराज्यांच्या शत्रूंची शिवरायांच्या पराक्रमाने धांदल उडाली होती. सर्वात जास्त मोठा दणका आदिलशहाला बसला होता. बडी बेगमने शिवरायांचा पूर्ण बिमोड करण्यासाठी दोन लाखाची फौज घेऊन सिद्दी जोहर व सिद्दी मसुदाला स्वराज्यावर धाडले होते. त्यावेळी महाराज पन्हाळ्यावर होते. सिद्दीने पन्हाळ्याला वेढा घातला होता. यावेळी महाराजांचाही ओढा चुकला होता. पाऊस सुरू झाला की सिद्दी वेढा उठवेल असे वाटले होते, पण पावसाला सुरुवात झाली. सिद्दीने वेढा कडक केला. कोल्हापूर ते मिरज, कोकण ते बेळगाव पर्यंत चौकी पहारे कडक केले होते. त्यावेळी बहिर्जी नाय त्यावेळी बहिर्जी नाईकांनी दोन तीन वेळा छापे टाकून वेढा फोडण्याचा प्रयत्न केला होता, पण तो असफल झाला होता. त्यामुळे त्यामुळे सारं स्वराज्य चिंतेत होतं. पन्हाळ्यावर मुसळधार पाऊस पडत होता. यावेळी महाराज मसलतीच्या ठिकाणी बसून जगदंब जगदंब करत होते. त्यावेळी बहिर्जी नाईक तिथे आले. तेव्हा राजे म्हणाले, या सिद्दी जोहरला चांगलाच धडा शिकवायला हवा व वेढा फोडून आपल्याला विशाल गडावर पोहोचायला हवं. तेव्हा बहिर्जी म्हणाले, काळजी नसावी राजे, तसा गनिमी कावा मी अगोदरच आखून ठेवलाय व कावा सिद्धीस पावण्यास एक मावळाही निवडलाय. अक्षी तुमच्यावानीच दिसतो, त्याचं नाव आहे शिवा काशीद. शिवा ते रे शिवा आत आला. राजाला लावून मुजरा करून म्हणाला, बोलावून धाडलं बहिर्जी. राजे म्हणाले, हो शिवा, तू आमच्यासारखाच दिसतो, हे आम्ही बऱ्याच वेळा ऐकलं होतं. हे ऐकून शिवा आत गेला. राजांचा वेश व जिरेटोप परिधान करून राजांच्या समोर उभारला अन म्हणाला, दिसतो की नाही अक्षी तुमच्यावानी? राजे शिवाकडे बघतच राहिले अन म्हणाले, शिवा, तुला बघून आम्ही स्वतःला आरशात पाहतोय असा भास होतोय आम्हाला. हे ऐकून शिवा म्हणाला, राजा म्हणजे तो सिद्ध्या बी ओळखणार नाही म्हणा की. तेव्हा राजे म्हणाले, शिवा, तुला कसं कळलं रे? मी माझ्या जागी तुला सिद्धीकडे बोलणी करायला पाठवणार होते. तेव्हा शिवा म्हणाला, राजा, तुमच्या नायकांच्याच संगतीत इतके दिवस झाले राहतोय व नायकांनी मला अगोदरच गनिमी कावा समजावून सांगितलाय. द्या की राजा मला आयडिया, असा जातो त्या सिद्ध्याचा सगळा डाव मोडून टाकतो. महाराजांनी शिवाला घट्ट मिठी मारली अन म्हणाले, शिवा, तुला माहित नाही का तुला तिथं काय काय बक्षीस मिळणार आहे ते? तेव्हा शिवा हसत हसत म्हणाला, राज, शत्रूंच्या वेढ्यात गेल्यावर ते मला शिवाजी राजे समजून खतम करणार आहे. तेव्हा राजे लगेच स्तब्ध होऊन म्हणाले, शिवा, तू कसा रे हसत हसत मरणाला तयार झालास? तेव्हा राजे लगेच म्हणाले, नाही, असे आम्ही होऊ देणार नाही. जे काही होईल ते सगळ्यांचेच होईल शिवा. एक डाव बदला, दुसरा मार्ग काढा. पण अशा किती मावळ्याचं आपण बलिदान द्यायचं? तेव्हा शिवा म्हणाला, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आई बापाची पुण्याई किती बघता. राजा, ही तुमची कपडं जेव्हा माझ्या अंगाला लागली तेव्हाच हा शिवा मेला. आता उरलाय तो तुमचा आत्मा आहे फक्त. राजा, तुमच्या ध्यानात येत नाही, पण मला स्वर्गाचं दार दिसतं या. अजून काय काय पाहिजे या माणसाला? लोक माणूस आयुष्यभर कसा कसा जगला ते सांगतात, पण माझ्या बाबतीत लोक असं सांगतील, हा शिवा असा बिलंदर हो शिवाजी राजांचा मरण मेला, मरून शान बी हजारो वर्ष जगन म्या राजा. आता मात्र राजे हतबल झाले. मसलत संपली, डाव ठरला, सिद्धीला निरोप धाडण्यात आला. शिवाजी राजे तह तह करणार आहे. तेव्हा सिद्धी खुश झाला आणि म्हणाला, अब आया दख्खन का चूहा हमारे हाथ में. तेव्हा सिद्धीचे सैनिक ही खुश झाले. नाच गाणी जेवणावळी सगळा आनंदी आनंद सुरू झाला व वेढा ढिला पडला. याचाच राजांनी अचूक फायदा घेतला. दोन पालख्या तयार झाल्या. सहाशे धारकऱ्यांची बांधल सेना तयार झाली. एक पालखी राजदिंडी मार्गे सिद्धीला सापडेल या मार्गाने जाऊ लागली. त्यात शिवा काशीद बसला होता व एक पालखी अवघड वाटेने गड उतार झाली. त्यात स्वतः राजे बसलेले. राजदिंडी मार्गे जाणारी पालखी सिद्धी मसुदालाच्या हाती लागली व ती पालखी सिद्धी जोहरच्या शामियान्यात नेण्यात आली. मसूदने शिवाला सिद्धीच्या समोर नेले व तो म्हणाला, हुजूर, शिवाजी पकडा गया, भाग रहा था चूहा. तेव्हा शिवा कडाडला, खामोश, मराठे कधी पळून जात नाहीत, पळायला लावतात. हे सर्व सुरू असताना मात्र दोन संशयी डोळे शिवाकडे निरखून पाहत होते. तो होता फाजल खान, अफजल खानाचा मुलगा. मोठ्याने ओरडला, हुजूर, ये शिवाजी नहीं है, मैंने देखा है उसे. अब्बाजान के मौत के वक्त शिवा के सिर पर एक वार हुआ था, वह ढूंढो ढूंढो. तेव्हा हशमांच्या तलवारी शिवावर रोखल्या गेल्या. शिवाच्या मस्तकावरील जिरेटोप खचकन काढला गेला. वादाची खूण नव्हती. शिवा सापडला. सपासप संशरी शिवाच्या अंगावर पडू लागल्या.
तेव्हा सिद्धी म्हणाला, मैं तुम्हारी जान बख्श दूंगा, बता शिवा कहाँ है और तू कौन है? तेव्हा शिवा म्हणाला, मरणाला आम्ही घाबरत नाहीत, मरणाचा सरळ रस्ताच त्यालाच मराठा म्हणतात. अरे शिवाजी राजे, अशा तुमच्या लांडग्याच्या तावडीत आम्ही कसा सापडून येणार? हा हट्टाला पेटतो त्यालाच मराठा म्हणतात. परिस्थिती जेवढी बिकट तेवढाच मराठी माणूस तिखट. अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून जन्माला आलो असलो तरी मरताना मी शिवाजी महाराज म्हणून मरणार. अरे गेला आमचा राजा सही सलामत विशाळगडावर. आणि शिवा जोर जोरात हसू लागला आणि परत सुरू झाले शिवावर तलवारीचे वार. एक दोन तलवारी शिवाच्या पोटात आणि पाठीत आत फार खुपसल्या गेल्या. रक्ताच्या चिकांड्या उडाल्या, रक्ताचा पाट वाहू लागला. शिवा कोसळला, त्याचे डोळे लवले, ओठ हलले, मातीचा लोट आसमान त्यात उडाला. त्या उडालेल्या मातीकडे पाहून शिवा बोलला, जा जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला मातीत मेला. नुसता मातीत नाही मेला तर या स्वराज्याच्या मातीसाठी मेला, या स्वराज्याच्या मातीसाठी मेला. राज मुजरा राज.